शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीसाठी एक नवी सुवर्ण संधी आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून औषधी आणि सुगंधी वनस्पती लागवडीसाठी मिळत आहे थेट 50% पर्यंत अनुदान. 2025 ते 2026 या वर्षासाठी महाराष्ट्राला या योजनेअंतर्गत तब्बल 4 कोटी 40 लाख रुपये अनुदान मिळाले आहे. आता जेष्ठमध, ब्राह्मी, अश्वगंधा, गुलाब, रोझमेरी, तुळस, पामरोसा अशा औषधी आणि सुगंधी पिकांवर तुम्ही भरघोस नफा मिळवू शकता. <clears throat> या योजनेत अनुदानाचे दर असे आहेत. औषधी वनस्पतींसाठी प्रति हेक्टर 1,50,000 रुपये खर्चावर 40 ते 50% अनुदान. महाग सुगंधी वनस्पतींसाठी 1,25,000 रुपये खर्चावर 40 ते 50% अनुदान. इतर सुगंधी वनस्पतींसाठी 50,000 रुपये खर्चावर 40 ते 50% अनुदान. हे अनुदान तुम्हाला जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मिळू शकते. अर्ज करणे अगदी सोपे आहे. तुम्हाला फक्त Mahadbt पोर्टलवर फलोत्पादन या घटकाखाली ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी 7/2 उतारा, आधार कार्ड, बँक खात्याची माहिती आणि सिंचनाचा पुरावा ही कागदपत्रे आवश्यक आहेत. याशिवाय स्थानिक कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी यांच्याकडूनही मार्गदर्शन मिळू शकते. विशेष म्हणजे औषधी लागवड मनरेगा अंतर्गतही मान्य आहे. अमृत महोत्सवी वृक्ष लागवड कार्यक्रम यामध्येही शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, हा काळ आहे तुमच्या शेतीला नवा नफा आणि नवी दिशा देण्याचा. औषधी व सुगंधी लागवडीसाठीचे हे शासकीय अनुदान तुम्हाला फक्त उत्पादन नव्हे, तर बाजारपेठेत नवे दरवाजे उघडून देईल. तर मग वाट कसली पाहता? अर्ज करा आजच आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आणि अशाच शेती संबंधित उपयुक्त माहितीसाठी Digital Krushiyog या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.